कसं होतं इथं?
हा, बांगड्या घाल, बांगड्या घाल. बांगड्याच्या वाटणीच एक 4-5 तोळ्याच गळ्यात घातलं तर लय भारी होईल.
अरे पांडुरंगा, 5 तोळ्याचं नुसतं स्वप्नात यायचं आपल्या.
काय माया तसं करतोस अजिबात काय तू आता लय चांगलं चांगलं लागला हे करायला. अजिबात त्या दारूच्या वाटत जाऊ नको. दारूपासून सुधरून शिना राहा. दारूत काय सुद्धा नाही.
ऐका जरा, का उघडं ठेवून शिना.
हा, लोकांचं बघत बघत आपल्या घरात म्हणते नाही.
नमस्कार बहिणीनो, बांगड्या भरायचं काय सुखाचं नाही बघा. नक म्हणलं होतं बांगड्या भराय, काय नाही हात लय धारा काढून शिना झालाय दगडावणी निसता. तरी धुणं धुतलं नाही, बिगर धुणं धुता आली या. काय दम काढणार तर दाजी चला म्हणलं बांगड्या भर. सगळ्यांनी बांगड्या भरले ते तू पण भर. अहो त्याचं कारण वेगळं आहे, लग्नाला जायचं आहे म्हणून शिना बांगड्या भरायला लागल्या. तर आपल्याला कवा सणासुदीला बांगड्या भरायच्या आहेत ते सांगा. आपल्या मावशीचा पण उपयोग फायदा आपला चांगला. बांगड्या फुटत्या मुलकाच्या कशाचा फायदा व्हायचा? मला बांगड्या भरायचं म्हणलं की डझनभर बांगड्या फुटते त्या खाली.
आता डझनभर फुटते ते म्हणून शिना आता बांगड्या गिरायक माघारी घालू बाबा.
बघा बरं कशा बोलते ते त्या त्या बोलते त्या, पण इथं कळ कळ येते मला. हात लय आहे वय येडा ही.
असू द्या मग आता ठोंब्यांची चुका.
अहो ठोंब्याला चकल्या परत कसं करायच्या, भाकरी कशा थापायच्या? लय म्हणजे लय.
त्यातच तेवढं तसं होतंय.
हा.
असं बोललेलं त्याच्यात चालतं.
काय गेली बघा बांगडी. हा. हात रिकामं सोडला की टरारून फुगतोय म्हणून शिना हात पण सोडत नाही, त्या दाबून जाते त्या. काय करायचं तर आज आहे भोगी बहिणीनं सगळी म्हणजे बाजरीच्या भाकरी खेंदा ही करून शिना खाऊन पिऊन निवांत असते. आम्ही अजून काय सुद्धा केलं नाही, जाऊन शिना करायचं आहे बघा. जातानाच म्हणलं भाकरी कर बाय येतो मी येते लगेच बांगड्या भरून. ती कालच आली बांगड्या भरून शिना, मग मीच राहिली म्हणल्यावर म्हणलं चला सगळ्यांनी भरले ते आपणच राहतो एकटं. तिकडे त्या मावशांचा कालवा हाय, दुखल्यावर माणूस उई चुई करतच गी. हा इकडं आला एकीचा फोन. बांगड्या भरायचं काय चुकायचं नाही. तुम्ही भरता का अशा निभार बांगड्या?
नाही अजून नाही का भरल्या?
भरती म्हणा थांब.
नाही रे, ते जास्त बायका आहेत हो.
ती जरी मी तोंड वाकडं करू द्या नाही तर काय हात वाकडं करू द्या, हात काय सोडत नाही त्या. बांगडे हाता बरोबर कशी बघा चढवते ते नुसत्या. बहिणीनं आपल्या गावात आहे आपली कासरीन मावशी रगील बांगड्या भरते त्या. काय सांगू उपयोग नाही, हाताचं माझ्या नुसतं
काय सुद्धा केलं नाही.
काय केलं नाही.
बांगडी एक नंबर चढली.
नाकाला माझ्या घाम आला बघा जरा. काय सुद्धा केलं नाही, घाम तेवढं घाटातून आला मला.
त्यांना तर काय म्हणायचं व, हातच तसला आहे, धारण धारण हात फुगते ती कामानं. आपल्याला रानातली वनातली काम असते ती.
आता तुम्हाला दूध खायला पाहिजे ती 10 दिवसाला पगार.
डझन डझनच बास, डझन बास, लय नका.
डझन नाही बाई, मी 5 डझन बांगड्या भरल्याशिवाय सोडत नाही हात.
नको, माझा जीव गोट मळल. बास, हात नाही शहाणा व. लय काचा लागते ते मला. नाही नाही नाही. तुमची माया करणं काय मला भावली नाही बाबा.
का मुक्ता अरे हात ताटवू नको.
दी अयो नाही तटवत, काय सुद्धा करत नाही. डोळ्याला नुसतं असं हे करते या. घाम का घाम यायला लागला असल्या घरात सुद्धा.
माग मग हात दाखवला एवढ्या दोन
मी ओलं ही केलंय
आ
बांगड्या
बाहेर धुलय म्हणताना बसली आता इकडे
बाहेर धुलं या.
त्याच्यामुळं.
हा.
गेली गेली. नाही, इकडे पण लई ताटली.
तुम्ही गप्प आहे का हो? काय झालंय? कशी बांगड्या भरती मी कशी नाही बघताय होय?
काय
हा जीव चालला की माझा इथं
आ
सोडू का ह्यात त्या मग दोन?
म्हणावं तर.
कसं होतं इथं?
हा बांगड्या घाल, बांगड्या घाल.
आता नेमकं दोन पुढं दिले
बांगड्याच्या वाटणीच एक 4-5 तोळ्याच गळ्यात घातलं तर लय भारी होईल ते.
थांबा थोडं.
अरे पांडुरंगा, 5 तोळ्याचं नुसतं स्वप्नात यायचं आपल्या.
हात पुसू का? हा, पुसू जरा हात. सोडू नका.
कारण माया तसं करतोस अजिबात काय तू आता लय चांगलं चांगलं लागला हे करायला. अजिबात त्या दारूच्या वाटत जाऊ नको. दारूपासून सुधरून शिना राहा.
नाही.
दारूत काय सुद्धा नाही.
लय ओलं झालं.
ऐका जरा, कान उघडं ठेवून शिना.
हा लोकांचं बघत बघत आपल्या घरात म्हणते नाही तसं आहे लोकांचं सांगूस तर.
हा. हा, हा. हात लय गरीब आहे. कशी चालली बघा बरं ही बांगडी.
हा हात लय गरीब आहे ती गोड्याचा पाय.
आणि ही <laughs> लय येडा आहे हाती उजवा. त्याला तर का म्हणायचं?
काम करून करून शेना
सोडला नाही की पण हात बांगड्या भरोस तर डझन डझनच बास बाबा म्हणलं आता.
मग हात सोडल्यावर एकदा कुणी जाईल म्हणते
ह्यात काय नाही बघा, ही बांगडी की काय म्हणते ते नाही तसं
नाही घेते तो.
नाही नाही काय
आहे का काय, एक बांगडी फुटणार नाही का काय नाही, पण ही लय येडा आहे हात. तर बहिणीनं भरल्या बांगड्या आता फुटली का ती पण नावाजली की लागली बांगडी पण गाव जायला म्हणल्या काम
आवाज झाला.
नाही नाही का
झालं. त्यांची सून हाय पलीकड, बोलत नाही त्या माणसाला, तर बोलते ते मस्त लय येतोय बोलायला, आपण आपल्या संग बोलत नाही ती रागाला गेली ती आपल्यावर, त्यामुळे बोलत नाही ती आपल्याला.
रागाला जायचं काय काम आहे तेव्हा?
दोन त्या त्या
रागाला रागाला जात नसते ती. रागाला कशाला जाते ती?
नाही म्हणते ते, त्या काय रागाला नाही त्या गेल्या.
नाही नाही रागाला गेली नाही.
त्यांचं त्यांचं चालू आहे, गिरायक वर गिरायक यायला लागलंय. एक एक गिरायक आपलं बांगड्या भरून शिना वाट लावायचं पडलंय त्यांना.
हा
बघा त्यांचं त्यांचं हळू चालू आहे. तर मित्रांनो, ह्यांचं ह्यांची चालू आहे ते प्रत्येकाच्या मागं काय ना काय काम असते ती आज काय ना काय.
आता सण आहे म्हणल्यावर तेवढं काम लागतंयच की आता काय करायचं.
सण आहे म्हणल्यावर जास्त फायदा जर म्हणलं तर आपल्या कासारणीचा फायदा असतोय बघा.
हं. हा, फायदाच असतो.
तसं म्हणाय गेलं तर ही अंगठ जाते तर त्यांचं सुद्धा बरं का, कुठलंही काम सोपं नसतं, अवघडच असतं. पण माणसाला कसं असतंय, चार पैसे दिसते तर पण त्याच्या मागचं कष्ट दिसत नाही.
हा, कष्ट दिसत नाही.
ही अंगठ सारून सारून त्यांना भाकरी सुद्धा करताना ताप होतो किंवा चपात्या लाटताना ताप होतो, धुणं धुताना ताप होतो.
दोन डझन झाले.
तर एकदाच्या झाल्या बघा बांगड्या भरून शिना चाललोय आता. साखर दिली खायला, साखर खाल्ली आहे. तुम्ही म्हणसाल काय खाते त्या दोघी जण, तर तसं काय नाही, साखर खाल्ली आहे. आणि बघा की नियोजन तर किती भारी केलंय ह्यांनी. येणाऱ्या बायकासनी आपलं इथं सावलीला बसायला इथं दारात केलंय. आणि इकडं स्वयंपाकाची खोली ही मस्तपैकी आता नवीनच काढली आहे. घरदारात टॉपमध्ये आहे ती, फरशी फिरशी टाकून ओके आहे सगळं. आणि मेन म्हणजे दाराच्या पुढं बघा इकडं कसं केलंय हाय का. एखादा नवा पाहुणा आला तर इथंच आपलं रमून जायचा. कसं आहे बघा बघा. तर मित्रांनो भरले इंदू मावशी, इंदू मावशी, सॉरी इंदू मावशी, ती शिंदून इंदू काय म्हणजे कळत नाही.
मावशी माझं नाव. हा.
असू द्या, मावशी म्हणलंय ना.
होय होय होय.
हा मग झालं की एवढं काय टेन्शन घ्यायचं नाही. त्यांची सून गेली तिकडं पळून शिना, पळून म्हणजे त्यांच्या मागं आहे ती शेरड करड. रानातली वस्ती असली की असला कुठाना मागं लागतोच बघा. टायमिंग झाला की उचलायची बादली आणि आपल्या दोटीला लागायचं, दिलं पडायचं नाही शर्ड करड, कारण की टायमिंग झाला की ती वरडाय चालू करते ती.
गावाच.
त्यामुळं हातातली कामं सोडायची आणि त्यांच्याकडे जायचं. मेन म्हणजे ती आहे तर आपण आहे. शेतीला काय ना काय जोडधंदा प्रत्येकाच्या आपल्या खेड्यापाड्यात असतोच मित्रांनो. तर मित्रांनो व्हिडिओ कसं वाटला कसं नाही सांगा, आणि आपली मावशी कशी वाटली कशी नाही ती पण कमेंटमध्ये सांगा बरं का, लवकर सांगा ती पण. तर चला आता जाऊ आपल्या घरी.
हो हो हो.